हॅलो, हाय, नमस्कार. Welcome back to my channel. मी स्नेहल तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत माझ्या आईच्या हातचे पौष्टिक असे खारीक खोबऱ्याचे लाडू. व्हिडिओला सुरुवात करूयात आणि काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहूयात. इथे 1 किलो A1 क्वालिटीची खारीक घेतलेली आहे, सोबतच अर्धा किलो फ्रेश असं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. 1 लिटर तूप घेतलेलं आहे, त्यातलं जितकं लागेल तितकं आपण यूज करणार आहोत. एक गुळाची ढेप घेतलेली आहे 1 किलोची. आता खारीकमधल्या बिया काढून त्या छानपैकी कुटून आपल्याला दळून आणायच्या आहेत बारीक अशी खारीक पावडर. आणि त्यानंतर खोबऱ्याची बारीक बारीक अशा चकत्या करून खारीक आणि खोबरं दोन्हीही गोष्टी आपल्याला बारीक अशा दळून आणायच्या आहेत.
तुपाची टाकायचं आणि गूळ टाकायचं.
इथे मम्मीने गुळाचा पाक केलेला आहे, तुपामध्येच तो गूळ छानपैकी असा वितळवून घेतलेला आहे, जेणेकरून छानपैकी गूळ विरघळून गेल्यावरती एकसारखा सगळ्या मिश्रणाला लागेल आणि गोडवा येईल.
पकड करायला. 1.5 किलोला किती गूळ घेतलाय हा?
पकडून नाही वाटता येईल. एवढाच ठेवलाय 0.75 किलो.
1 किलो होता ना तो?
हे गोड असते ना खारी, खारी गोड असते. आता ते लाडूला मला वाटते पुरण त्याचे लाडूला ठेवते याच्यातलाच
अंदाजानुसार.
अंदाजनुसार टाकायचं ते, जस जसं मुरून तसं तसं हलवायचं. एवढं लागणच यायला बहुतेक, गोड होईल चांगलं. एवढं लागन त्याच्या यायला. ते खात्यात ना जावई, ते परणी घासून ठेवाय पाहिजे.
ह्याच्यात मिक्स होईल का? मोठी पाट.
जसं लागत लागत घ्यायचं, कमी कमी जसं हे पडेल ना. हलवायला नाही असं मोठं लागत त्याला भांडं जास्त. खारीक ना अशी लाल होती ना ग, म्हणून तो कलर येत असा त्याचा खारकीचा.
गूळ पण लालसर होता.
इथे तुम्ही ह्या मिश्रणामध्ये तुमच्या आवडीनुसार डिंकसुद्धा घेऊ शकता आणि सोबतच मेथ्या ज्या असतात त्या मेथ्या आणि डिंक वापरून तुम्ही पौष्टिक लाडू बनवू शकता.
वगैरे नाही घालायचं राहिलं.
अगदीच ऑप्शनल आहेत ह्या गोष्टी. आमच्याकडे घरामध्ये जेवढ्या वस्तू होत्या त्यातूनच मम्मीने हे लाडू बनवलेले होते. थोडेसे मेथ्या तिने टाकलेल्या होत्या दळताना आणि डिंकाचा अजिबात वापर नाही केला इथे. गुळाने खूप सुंदर आणि टेस्टी असे होतात हे लाडू, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. खूप साधी सोपी अशी रेसिपी आहे. जर तुम्ही खोबऱ्याच्या चकत्या न करता खोबरं किसून घेतलं तर तुम्ही ते मिक्सरलासुद्धा बारीक करू शकता, म्हणजे खोबरं बाहेरून दळून आणण्याची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने एकसारखे सुंदर असा पाक आपण खारीक आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचा. एकसारखा पाक असा मिक्स झाल्यावरती लाडू खूप चविष्ट लागतात आणि थंडीच्या दिवसांमध्ये हे खूप पौष्टिक असं लाडू लहान मुलांनासुद्धा तुम्ही देऊ शकता.
गोड झाले का बघा.
तुम्हाला ही लाडवाची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि अतिशय सोपे असे लाडू तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. सोबतच मम्मीने गूळ आणि शेंगदाण्याचे लाडूसुद्धा बनवलेले होते, परंतु त्याचा व्हिडिओ शूट मी इथे केलेला नव्हता. अशा पद्धतीने मम्मीने खारीक खोबरं आणि गूळ शेंगदाण्याचे दोन प्रकारचे लाडू बनवून दिलेले होते. गूळ शेंगदाण्याचे सुद्धा खूप सोप्या पद्धतीने लाडू घरच्या घरी बनवता येतात. नेक्स्ट टाईम मी ती व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तोपर्यंत स्टे ट्यून आणि येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.